जगणं आणि मरणं यात केवळ एका श्वासाचं अंतर असतं. श्वास चालू आहे तोवर माणूस जिवंत आहे. श्वास बंद झाला की माणूस मृतवत होतो. असंच घडलं. सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता आमच्या पप्पांचा श्वास कायमसाठी थांबला. आमचे पप्पा जोसेफ मेन हे भुईगाव गावातील उदार मतवादी सामाजिक कार्यकर्ते असलेले स्वर्गवासी शिलू मेन व फ्रान्सिस्का यांचे ज्येष्ठ सुपुत्र. पप्पांचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला. त्यांचे बालपण गिरगावातील मातीत घडले. आपल्या गावकरी मित्रांसोबत उंडाळणे, खेळणे, समुद्रात पोहणे, आंबे चिंच या सर्वांचा त्यांनी आस्वाद घेतला होता. आर पी वाघ वसई येथून त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. नंतर परिवारासह गोरेगाव येथे राहून पाटकर कॉलेजमधून उच्च शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे अडसष्टमध्ये एक्साईज डिपार्टमेंटमध्ये नोकरी स्वीकारली. ह्या दरम्यान पोलीस ट्रेनिंग पूर्ण करून एकोणीसशे एकाहत्तर साली पोलीस खात्यात ते रुजू झाले. सतरा एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर रोजी नंदाखाल अंधारी येथील पात्रीस लोबो यांची कन्या उषा यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. नॉर्मन व नील ही दोन मुलं कुटुंबात उमलली. कौटुंबिक जबाबदारी पार पाडताना पोलीस पोलीस कार्यात कार्यातील आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या बदल्या, निरनिराळ्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. पस्तीस वर्षाच्या पोलीस डिपार्टमेंटच्या सेवेत ते Mumbai crime branch, passport office व एअरपोर्ट या ठिकाणी कार्यरत होते. नाशिक व मरोळ येथील पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम केले आहे त्यांनी. आपण आपल्या उत्तर वसईतील पहिले सामवेदी पोलीस इन्स्पेक्टर, रत्नागिरी जिल्ह्यातून दोन हजार पाच साली डेप्युटी सुपरिटेंडंट या पदावरून निवृत्त झाला. कार्यालयीन कर्तव्य पार पाडत असताना अनेक कडू गोड अनुभव आले. त्यातून काही वेळेस राजकीय दडपणही आले, मानसिक ताण आला, पण या सर्वांचा कुटुंबावर कधीच प्रभाव पडू दिला नाही. बाहेर पोलीस खाकी धडाडीने मिरवली, पण घरात आपण मितभाषी, सौम्य व विनम्र वावरला. उत्तम मेंढपाळाप्रमाणे कुटुंबाचा सांभाळ केला.
पैसा आणि सुखलोलुपता ह्यापेक्षा आपण संस्कारांना विशेष महत्त्व दिले. त्यामुळेच आपल्या दोन्ही मुलांना उत्तम संस्कार व उच्च शिक्षण दिले. आपण कधी वरिष्ठपणाचा टेंभा मिरवला नाही. मुलांच्या सफलतेतच तुम्ही अभिमान मानलात. त्यांच्या आनंदात तुम्ही दिलखुलासपणे रमलात. आयुष्यात येणाऱ्या भरतीओटीत न डगमगता शांत आणि निशब्द राहायचं ही आपली वृत्ती. ह्यामुळेच मागील चौदा वर्षापासून आपण पार्किन्सनच्या आजारापासून कधी पा पार्किन्सनच्या आजारपणाचा कधी बाऊ केला नाही. आपल्या वेदना दुसऱ्यांना जाणवू दिल्या नाही. मम्मी व दोन्ही मुलं, सुना, नातवंड सर्वांनी तुम्हाला आणि तुमच्या मूक वेदनेला कुरवाळले. एकवीस एप्रिलला संध्याकाळी सूर्याची किरणे पश्चिमेकडे कलांडली. या सूर्यकिरणात एक एक दीपस्तंभ विलीन झाला. चार नातवंडे, सुना, मुले व सहचारिणीच्या साक्षीने शेवटचा श्वास घेऊन पप्पा तुम्ही अनंताच्या प्रवासाला निघाला. ज्या मातीत तुम्ही बालपणी रमलात त्या मातीत तुम्ही कायमचे विसावलात. पप्पा, आयुष्याच्या या प्रवासात तुमचे प्रेम आणि संस्कार आम्हाला लाभले हे आमचे भाग्य होते. तुमची शिकवण आणि तुमच्या आठवणी सदैव आम्ही हृदयात जपून ठेवू. आपणास ही भावपूर्ण श्रद्धांजली.